राजेंद्र हगवणे जसं त्याला पळायला चान्स मिळाला, दादांनी थोडी ॲक्शन घेतली, ॲक्शन मोडवर आल्यानंतर राजेंद्र हगवणेला पकडलं गेलं. तशीच पुन्हा वेळ येऊ नये, त्या अगोदर Nilesh चव्हाणला पकडावं.
आता अ, Nilesh चव्हाणवरती नव्यानं गुन्हा दाखल केलेला आहे बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी. तुम्ही सगळं हे अनुभवलेलं आहे. पोलीस वारंवार त्याच चुका करताना दिसतंय का तुम्हाला? त्यांच्या चुकीमुळेच आता फरार झाले आणि आता परत शोध मोहीम सुरू केली.
हो, मला असंच वाटतं की ज्या वेळेला पहिली आमची आम्ही एन सी नोंदवली त्यावेळेला जर त्याला पकडला असता तर त्याला पळायला चान्स मिळाला नसता. आता पुन्हा नव्याने केल्यानंतर त्याला शोध मोहीम करणं, तोपर्यंत त्याला पळायला चान्स मिळाला, दुसरे काही उद्योग करायला चान्स मिळाला आहे. तरी असे वारंवार त्यात चुका होऊ नये. <clears throat> ठीक आहे, पोलिसांना कामं असतील ते असतात ते, परंतु या तपासाकडेही त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. त्याला लवकरात लवकर पकडावी ही आमची इच्छा, पुन्हा ती चूक होऊ नये.
राजेंद्र हगवणे जसे मोकाट झाले पोलिसांच्या नजरेसमोर, तसं Nilesh Chavan पण झाला. म्हणजे
हो, तसंच थोडक्यात दिसतंय की राजेंद्र हगवणे जसं त्याला पळायला चान्स मिळाला, दादांनी थोडी ॲक्शन घेतली, ॲक्शन मोडवर आल्यानंतर राजेंद्र हगवणेला पकडलं गेलं. तशीच पुन्हा वेळ येऊ नये, त्या अगोदर Nilesh चव्हाणला पकडावं हीच आमची इच्छा राहील. आणि या गुन्हे संघटित गुन्हेगारीला कुठंतरी आळा घालावा.
पोलीस वाट बघतायत का सारखं प्रत्येक वेळी की वरूनच कोणीतरी सांगितलं पाहिजे, वरूनच कोणीतरी सांगितलं?
असं नसायला पाहिजे, पण गुन्हेगारही सापडत नाही, त्यावरून काहीच सांगू शकत नाही.
हम्म.
काय गुन्हेगार सापडला पाहिजे.
हो, निलेशचा अजितदादांनी बोलल्यानंतर निलेशचा तपास सुरू झाला असं दिसतंय. वेग आला तपासाला काल बोलल्यावर.
तसंही म्हणता येईल, कारण तसं दादा म्हटल्याबरोबर राजा राजेंद्र हगवणे चोवीस तासाच्या आत गजाआड झाला.
हम्म.
<clears throat> तसं आता ठीक आहे, हो द्या, पण निदान आता तरी त्याला लवकरात लवकर पकडावं, या संघटित गुन्हेगाराला आळा घालावा, म्हणजे पुढील काही होणारे विघ्न टळतील.
बरं. तुमचा जो सगळा अनुभव येतोय त्यात असं दिसतंय की तक्रारदार तुम्ही आहात, पोलिसांनी गुन्हेगारांना पकडलं पाहिजे, गुन्हेगारांनाच ते मोकट करतायत. जसं लोकेशन तुम्ही देतात तरी पण तिथं पोलीस जात नाहीत.
हो, तसं आमचं राजेंद्र हगवणेच्या वेळेला झालेलं आहे की बंडू फाटकचे जे आता आम्हाला पुन्हा समजले की आम्ही लोकेशन सांगितलं होतं, <clears throat> परंतु तिथं त्यांना मिळून आला नाही असं ते म्हटले.
हम्म.
परंतु आत्ता ज्या माहितीप्रमाणे बंडू फाटकच्या फार्म हाऊसवर ते होताच, म्हणजे आता काय यातून बोध घ्यावा आम्हालाही समजत नाही काय.
ठीक.
हां.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.